Hello guys, मी अमित तुझं स्वागत करतो माझ्या आजच्या नवीन मोटो ब्लॉगमध्ये. तर आज खरंच यार खूप दिवसानंतर आज ब्लॉग काढायला बाहेर पडलो आहे. आज ब्लॉग बनवण्याचं कारण असं आहे की मी नवीन गोप्रो घेतो. आता फिक्स झालं मला गोप्रो कोणता घ्यायचा तो. म्हणजे मी विचार केला की मी सेकंड हँड गोप्रोच घेईन, पण नंतर विचार केला सेकंड हँड घेण्यापेक्षा एक वन पीस न्यू गोप्रोच घेऊया. सो मी आता GoPro 10 घेणार आहे. आजच जाईन GoPro 10 घ्यायला, पण आधी मी जॉबला चाललो आहे. आता मी आता जॉबला चाललो आहे, तर मग जॉबवरनं आल्यानंतर मी काय आता गोप्रो घ्यायचा प्लॅन करेन. बाकी GoPro 10 मी घ्यायचा विचार केवळ असं म्हणजे GoPro 9 तर का आता डिस्पॅचेस झालं, मला कुठे भेटत पण नाही GoPro 9. आणि सेकंड हँड गोप्रो म्हणजे 8 7 घेण्यापेक्षा विचार केला की क्लिअरिटीमध्ये, व्हिडिओ क्लिअरिटीमध्ये थोडाफार डिफरन्स पडेल, त्यामुळं विचार केला GoPro 10च घेतो. आणि GoPro 10 पण कम्फर्टेबल आहे. सगळ्याच गोष्टीमध्ये GoPro 10 हा कम्फर्टेबल आहे. म्हणजे मी रिव्ह्यू वगैरे व्हिडिओ वगैरे बघितल्या, सुपर रिव्ह्यू होतो. त्यानंतर चार्जिंग बॅकअप पण चांगला आहे. त्यानंतर म्हणजे गोप्रो कॅमेराच भारी आहे, व्हिडिओ वगैरे. आणि आज संडे असल्यामुळे रोड आज मला खाली भेटतील. हा संडेला सकाळी सकाळी संडे मतलब मालूम आहे का, संडे म्हणजे लेजंड लोकांचा डे असतो. ते नशिबामध्ये नाही, आम्हाला 365 दिवस रगडायचे, कामं करायचे, जॉबला जायचंच आहे. आणि आज गाडी पण दिवसाने बाहेर काढली म्हणून आज मी ब्लॉग बनवतोय, कारण गाडीला पण मला बाहेर काढता किंवा चालवता येत नव्हतं. 14 एप्रिलच्या ब्लॉग नंतर तर हा माझा ब्लॉग असेल, म्हणजे I think किती आज तारीख किती आज, म्हणजे एक नेमके 15 दिवसानंतर मी हा ब्लॉग करतोय. गांडू इकडे घे की 15 दिवसानंतर मी हा ब्लॉग करतोय. त्यानंतर 14 एप्रिलचा जो ब्लॉग होता भीम जयंतीचा, त्याला चांगले रिव्ह्यूज गेले, तुम्ही मला चांगला सपोर्ट केले, त्याबद्दल धन्यवाद. स्टार्टिंग तर ठीक आहे, चांगली झाली आहे. तर आपला विषय होता गोप्रोचा, तर आज मी गोप्रो घ्यायला जाणार आहे हिरो 10. तिथे जाऊन सगळी क्लिअरिटी वगैरे मी चेक करीन, फंक्शन वगैरे चेक करीन, त्याच्यावर मी ब्लॉग बनवणार आहे. त्यानंतर गोप्रो व्हिडिओ रिव्ह्यू त्याचा पण एक ब्लॉग बनवणार आहे मी. ह्या गल्लीतून जाऊया. संडेला पण राईड करण्याची एक वेगळीच मजा असते. फक्त माझा गोप्रो घेऊ दे मला का भाई यार, कंटिन्युअसली लॉंग राईड काढणार, कारण एवढा मी कॅमेरा घेणार तर त्याचं काहीतरी पाहिजे ना, त्याला असंच बॉक्समध्ये ठेवून चालणार नाही. सो मी काहीतरी टाईम काढीन, कसंही टाईम काढीन, पण भेंचोत आत्ता तरी मी विचार केला की माझ्या ऑलमोस्ट म्हणजे एक सिरीज वाईज तरी माझ्या व्हिडिओ येतील. R15 BS4 आहे. समोर गेला की फातिमा गॅरेज आहे, तिकडे मी माझी गाडी सर्व्हिसिंग करतो. खूप चांगली जी सर्व्हिसिंग करतात. गाडी सर्व्हिसिंग ब्लॉग बनवणार आहे मी. आणि आता आपण आलो आहे चार रस्त्याला. आपण आता आहे चार रस्त्याला. आपलं इकडून आपल्या कामाला जायचंय. अरे यार, गाडी यार नाका बनते. आचारसंहिता लागू, सगळी चेकिंग वगैरे चालू आहे. पुढं टॅक्सी आहे, पुढं तुम्हाला दिसत असेल. वाईल्ड अँगल जास्त नाही दिसत, थोडं लांबूनच दिसतं. हा यार, आचारसंहिता फालतूचे. इलेक्शन जे आले, माझं पण इलेक्शनला नाव आलं आहे, पण मी इकडे मुंबईला, माझं इलेक्शनचं नाव गावाला आहे. आचारसंहिता सब कुछ चेक किया जाएगा. <laughs> आपण आपल्या ब्लॉगवरती लक्ष देऊया. नॅशनल मार्केट जीन्स वगैरे तुम्हाला जर होलसेलमध्ये पाहिजे असेल ना, तर तुम्ही इकडून उचलू शकता नॅशनल मार्केटमधून. म्हणजे होलसेल म्हणजे कसं, म्हणजे तुम्हाला 1000ला 4-5 जीन्स भेटून जातील 1000 रुपयाला, बट ते तुमच्या एकाच साईजचे नसणार. म्हणजे फॉर एक्झाम्पल आजची वेळ टाकली कोणता गोप्रो घेऊ, म्हणजे फेब्रुवारी मार्च 2 महिन्यानंतर मला फिक्स झालं की मी कोणता गोप्रो घेऊ. भरकत जायचं आहे तर मला वरून जायला लागेल, इकडून चान्स नाही मला. ओके, आपण तर वडाळा ब्रिज होत्या, तुम्हाला हा रूट माहितीच असेल. आता राईट मारायचा इथून, हा इथून स्टार्ट होतो भरकत आली. आपल्याला इकडूनच येतात, आपण तिथून खाली गेलो सायन साईडला, आपल्याला साईडला नाही तर जायचं. आज इकडून आलो, बघूया कसं वाटते. आज मी गोप्रो घेणार आहे, तो काही इश्यू नाही. तुम्हाला त्याच्यावरून ब्लॉग मी बनवणार आहे आणि टाकणार आहे. त्यानंतर गोप्रोचे रिव्ह्यू व्हिडिओ पण बनवीन, अनबॉक्सिंगचा व्हिडिओ पण बनवीन आणि रिव्ह्यू व्हिडिओ पण बनवीन त्याचं कसं काय काय ते. तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असेल तर. तर असाच व्हिडिओ बघण्यासाठी प्लीज. आणि हा नवीन मी गोप्रो घेईन त्याची व्हिडिओ मी तुम्हाला नक्की टाकेन. Wait and watch. चला बाय.